रोजच्या जीवनात उपयोगी पडणाऱ्या तीस महत्त्वाच्या टिप्स. रोज रात्री झोपताना सात ते आठ काळे मनुके पाण्यात भिजत घालावेत आणि सकाळी उपाशीपोटी ते मनुके खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि त्वचाही उजळते. तसेच मनुके भिजत घातलेले पाणी फेकून न देता ते पिल्याने स्त्रियांना गर्भधारणेदरम्यान निरोगी राहण्यास मदत होते. सेंद्रिय गुळाचा चहा पिल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि शरीरातील साखरेचे प्रमाण वाढत नाही. आपला चेहरा नेहमी कोमट पाण्याने धुवावा. खूप थंड किंवा खूप गरम पाण्याने चेहरा धुवू नये. तसेच चेहऱ्याला कधीच साबण लावू नये. चेहरा धुताना नेहमी फेसवॉश वापरावा. शरीरावर कुठेही सूज आली असेल तर काळ्या मातीमध्ये देशी तूप मिक्स करून त्या भागावर लावा, सूज लगेचच उतरेल. पोटात खूपच दुखत असेल तर केळी मॅश करून त्यामध्ये मध मिक्स करून खाल्ल्याने पोटाला आराम मिळतो. काळे मनुके खाल्ल्याने कधीच किडनी स्टोन होत नाही. चेहऱ्यावरील पिंपल्स घालवण्यासाठी मध आणि दालचिनी पावडर एकत्र करून लावल्याने पिंपल्स कमी होतात. मायग्रेनमुळे डोकं खूपच दुखत असेल तर गरम पाण्यात लिंबाचा रस घालून पिल्याने डोकेदुखीला त्वरित आराम मिळतो. डोकेदुखीमध्ये लवंगाचा वास घेतल्याने पण डोकेदुखी थांबते. अचानक खूपच ताप आला असेल तर अशा वेळेस भोपळ्याचे तुकडे डोक्यावर ठेवावे, ताप लवकर कमी होतो. आठवड्यातून दोनदा कारल्याची भाजी खाल्ल्याने चेहरा स्वच्छ व चमकदार होतो आणि चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. सकाळी उपाशीपोटी लसणाची एक पाकळी खाल्ल्याने गॅसची समस्या दूर होते, तसेच रक्त पातळ व्हायलाही मदत होते. टरबूजाचा आणि कोथिंबिरीचा रस एकत्र करून पिल्याने किडनी स्वच्छ होते. भूक वाढवण्यासाठी दह्यामध्ये काळे मीठ आणि जिरे एकत्र करून खावे, त्यामुळे भूक वाढते. जर रात्रीची झोप लागत नसेल तर पायामध्ये सॉक्स घालून झोपा, शांत झोप लागेल. तुमच्या पित्ताशयात खडे असतील तर मुळ्याच्या रसाचे सेवन करावे. मुळ्याचा रस हा खडे करण्यापासून वाचवतो. दिवसभर एनर्जी टिकवून ठेवायची असेल तर सकाळी भरपूर हेल्दी नाश्ता करावा. पोटाची कोणतीही समस्या असेल तर आहारामध्ये मसूरच्या डाळीचे सेवन जास्त करावे. टोमॅटोचे सूप पिल्याने वजन कमी होते, तसेच डोळे आणि त्वचेचे आरोग्यही सुधारते. कोरफडमध्ये हळद मिसळून लावल्याने चेहऱ्यावरील डाग कायमचे निघून जातात. केसांना कांद्याचा रस लावल्याने केस गळती तर थांबतेच, पण पांढरे केसही काळे व्हायला लागतात. गाजराचा रस आणि मध एकत्र पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. शुगर कंट्रोल करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा अतिशय उपयुक्त आहेत. त्यामुळे शेवग्याच्या शेंगा आपल्या आहारात असणे खूप महत्त्वाचे आहे. कांदा खाल्ल्याने डोळ्यांची दृष्टी सुधारते.
कंबरदुखीचा त्रास असेल तर मोहरीच्या तेलात कापूर मिक्स करून कमरेला मसाज करावी. केसांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आहारात टोमॅटोचा वापर जास्त असावा. चेहऱ्यावर खूपच जास्त पिंपल्स असतील तर कच्चे दूध आणि मध एकत्र करून रात्रभरासाठी चेहऱ्यावर लावून ठेवावे आणि सकाळी थंड पाण्याने चेहरा धुवावा. असे कमीत कमी आठवड्यातून तीन वेळा करावे. रात्री भात खाल्ल्याने वजन झपाट्याने वाढते. केसात जर उवा असतील तर आल्याचा रस किंवा पेस्ट केसांना लावा, लवकरच उवांपासून सुटका मिळेल. रोज रात्री झोपायच्या आधी विलायची खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो, तसेच युरिन इन्फेक्शन आणि पचनक्रियाही सुधारते. तुम्हाला माझ्या ह्या छोट्या छोट्या टिप्स कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशाच माहितीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.